8 ऑगस्ट 2024 रोजी भव्यदिव्य एक आदत अनेक बैल मैदान पार पडणार आहे बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये. तर मंडळी, उद्याच्या आदत बैलगाडा शर्यत या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नऊ केसरी बकासुर हा 100% येणार आहे. तर मंडळी, मैदान पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच आत्ताच लाईव्हच्या माध्यमातून या मैदानामध्ये संपूर्ण लॉट जाहीर करण्यात आलेले आहे आणि आपला नऊ हिंद केसरी बकासुर येणार आहे म्हणल्यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की बकासुरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक किती आहे? तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत बकासुरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक, ते पण लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणजेच बकासुरचा गट आज बापरे एवढ्या लास्ट लास्ट बकासुरचा गट गेलेला आहे. म्हणजेच बऱ्याच लांब शेवटला बकासुरचा गट निघलेला आहे. नक्की कोणता गट आहे बकासुरचा ते बघूया. तर चला, लाईव्ह प्रूफ तुम्हाला अगोदर दाखवितो. तर चला मग.
66 शेवट ऐका. एक वरती लक्ष्मी माता प्रसन्न पैलवान अर्जुन शेठ देशमुख, विकास टेळे, माळशिरस अ. तास क्रमांक 2 बिरोवसन आडेगाव अ. तास क्रमांक 3 नाचाय प्रसन्न सुसगाव, मोहिल सेठ धुमाळ. तास क्रमांक
मंडळी, तुम्ही नक्कीच लाईव्ह प्रूफ बघितलं. नऊ हिंद केसरी बकासुरचा गट म्हणजेच नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ.